ॲडव्होकेट जयदेव गायकवाड लिखित दलित पॅंथरचा झंझावात ग्रंथाच्या प्रकाशन निमित्ताने पुणे दलित पॅंथरचे चळवळीतील योगदान आणि लढवय्या पॅंथर गणांचा भव्य सत्कार पुण्याच्या एस एम जोशी सभागृहात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पद्मश्री Namdev Dhasal यांचे छायाचित्र असलेले मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी panther भगवानराव वैराट, संभाजी साळवे, हिरामन जगताप, प्रकाश साळवे, सुखदेव सोनवणे, अंकुश सोनवणे, रमेश जगताप, विजय बहुले, रोहिदास गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, बाळासाहेब जानराव, बापू भोसले अन्य panther वर्गाचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ चळवळीचे नेते बाबा आढाव यांनी भूषवले, तर अरुण खोरे, लक्ष्मण माने, अर्जुन डांगळे, डॉक्टर मनोहर जाधव, दिलीप जगताप, सुनील केदारे, विजय जाधव इत्यादींनी आंबेडकरी चळवळीवर भाषणे केली. काहींनी तर पुन्हा panther निर्माण करण्याची गरज आहे असे प्रकट विचार मांडले. त्यावर panther श्रोत्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत केले. panther संभाजी साळवेंनी आपल्या भाषणात म्हणाले की दलित panther संस्थापक विद्रोही कविवर्य पद्मश्री Namdev Dhasal यांनी पुण्यातील कोरेगाव पार्क श्री संत गाडगे महाराज वसाहत येथे panther भगवान वैराट यांच्या राहत्या घरातूनच जमीन मुक्ती आंदोलनाचे पाया रोवला. पोलिसांची धरपकड झाली त्यावेळेला खऱ्या अर्थाने कोरेगाव पार्क छावणीतील वैराट यांचे कुटुंबीय सहप्रतिभा गायकवाड, भारती पाचपिंडे, कमल गायकवाड इत्यादी महिलांनी आंदोलनात सहभागी झालेल्या पॅंथरांना पकडून दिले नाही. पोलिसांची प्रतिकार करून ते आंदोलन यशस्वी करून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना निदर्शने करून तुरुंगवासही भोगला. अशा पॅंथरांची पुन्हा एक गरज आहे.
ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांची दलित पॅंथरचा झंझावत या नावाचं पुस्तक प्रकाशित झालंय आणि त्या प्रकाशाच्या निमित्तानं आमच्यासारख्या पॅंथरला या ठिकाणी या कार्यक्रमात पॅंथरचा सत्कार म्हणून घेतला, त्यात मला सत्कार मूर्ती म्हणून त्यांनी निवडलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आदरणीय आमचे पद्मश्री नेते Namdev ढसाळांच्या चेतनेमुळे अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्ही हा पॅंथरच्या चळवळीमुळे धरणे आंदोलन हे करण्याचं धाडस आम्हाला आदरणीय पद्मश्री Namdev ढसाळांच्यामुळे मिळाले. या ठिकाणी अनेक आहे की बायगॉटला खेळू दिलं नाही, वर्णभेदाचा लढा असो किंवा जमीनमुक्ती आंदोलन असो किंवा नामांतराचा असो किंवा अन्य कितीही चळवळीचे असले, अनेक चळवळी आम्ही दलित पॅंथरच्यामुळे घडलो आणि दलित पॅंथरच्यामुळे ॲक्शन टू रिॲक्शनचा धडा निघाला आणि आमच्या मनातली भीती ही दलित पॅंथरनी घालवली आणि दलित पॅंथरमुळेच अनेक नेते या महाराष्ट्रात आज आहेत आणि खऱ्या अर्थाने अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम पॅंथरनी केलं. त्या पॅंथरला क्रांतीचा जय भीम.
ॲडव्होकेट जयदेवराव गायकवाड यांनी दलित पॅंथरच्या सं संदर्भात जे दलित पॅंथरचा झंझावात नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, तो दलित इतिहासामध्ये आणि संपू संपूर्ण मानव जातीच्या इतिहासामध्ये मोठा पुरावा म्हणून एक त्यांनी दस्तऐवज तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्यासारखे धुळीमध्ये वावरणारे कार्यकर्ते त्यांचा उल्लेख त्यांनी त्या पुस्तकामध्ये नमूद केलेला आहे. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आदरणीय भगवानराव वैराट आणि सर्व कार्यकर्ते आदरणीय नामदेवराव ढसाळांच्या बरोबर आम्ही गेले पन्नास वर्ष काम करून समाजाच्या व्यथा आणि वेदना अत्यंत प्रभावीपणे वेशीवर टांगण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि ते करण्याच्यासाठी आम्हाला कोणती समाजाने किंवा कोणत्या देवाधर्माने कोणती एखादी लालूच दाखवली नाही, तर आम्ही स्वतःहून अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठलो आणि ज्या ज्या समाजावर अन्याय होईल त्या त्या समाजाच्या त्या त्या समाजाच्या प्रश्नांवर लढत राहिलो. झोपडपट्टीचा प्रश्न आदरणीय भगवा भगवानराव वैराट यांनी अखंड महाराष्ट्रभर पेटवला, तर खेड्यापाड्यातल्या बेघरांचा प्रश्न मी स्वतः अखंड महाराष्ट्रभर तो गाजवला. त्याला मृत स्वरूप देण्याच्यासाठी सरकारने देखील आता बेघरांना घरं देण्याचं घोषित केलेलं आहे. पण तरी देखील महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना जी रमाई आवास योजनेची घरं मिळतात त्यांना ग्रँड नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाला ग्रँड नाही, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळाला ग्रँड नाही, फक्त पंतप्रधान आवास योजनेला ग्रँड आहे. म्हणजे या देशामध्ये फक्त पंतप्रधानांच्या नावानेच ग्रँड उपलब्ध होत असेल तर बाकीच्या महापुरुषांच्या नावांच्या योजना बंद केल्यात की काय, असा संभ्रम आमच्या डोक्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून नवीन जी झंझावाती panther होती ती पुन्हा उभा करण्याच्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रमाणे नवीन पिढीने बोध घ्यावा.
आणि म्हणून पुन्हा एकदा panther स्थापन करायची की नाही याचा विचार करायला हरकत नाही. आणि जयदेव गायकवाड यांनी अत्यंत चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांचा जो अनुभव आहे, त्यांचं जे योगदान आहे ते त्यांनी यामध्ये मांडलेलं आहे. आणि नामदेव ढसाळ यांना हे पुस्तक त्यांनी हे काय काय म्हणतात त्याला, हे अर्पण अर्पण केलेलं आहे. त्यामुळं नामदेव ढसाळ यांचं फार मोठे योगदान पॅंथरच्या मुवमेंटमध्ये आहे. तर मी आपला जास्त वेळ घेत नाही. अनेक लोकांचा सत्कारही झालेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये अर्जुन डांगळे तर आहेतच आहेत. आपले बाबाराव यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होतो, याला एक आगळं वेगळं असं महत्व आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी इकडे असताना बाबा आणि मी एकत्र येणं ही फार मोठी अवघड गोष्ट होती. पण जयदेवनी ते त्यांना या कार्यक्रमाचा अध्यक्ष बनवलेला आहे. ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. बाबांच्या बद्दल मी कुठे असलो त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड आदर होता, आज आहे, उद्या राहील. बाबांच्या अध्यक्षतेखाली असा कार्यक्रम होतोय.
क्रांती सूर्यांना अभिवादन करून आजच्या ह्या अतिशय रंगलेल्या आणि आपण सर्वांना खरं म्हणजे एकत्र करणाऱ्या विचाराने अशा या माझ्या पुस्तकाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या सभेमध्ये आपले अध्यक्ष आदरणीय बाबा आढाव आणि आदरणीय नामदार रामदासजी जा आठवले साहेब, अर्जुनराव डांगळे, डॉक्टर मनोहर जाधव, अनुजी मालेकर, आताच बोलून गेलेले लक्ष्मणराव माने, माझे मित्र अरुण खोरे, विजयराव जाधव आणि सुरेशजी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे समोर बसलेले सर्व निर्णय पक्षाचे आहेत, काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पण होते आणि रिपब्लिकन, दलित panther, सर्व चळवळीचे नेते मंडळी इथे आहेत. आणि असं एकत्र येणं या पुस्तकाच्या निमित्ताने झाल्यामुळे मला स्वतःला खूप आनंद आहे. मी भाषण अजिबात करणार नाही आणि भाषण करण्यासाठी आलो नाही. उलट या सर्व लोकांनी माझं प्रचंड कौतुक केलेलं आहे. ते कौतुक ऐकताना खूप सुखी झाल्यासारखं वाटतंय की माणसाच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण कमी असतात, आज एक सुखाचे क्षण आले असं मला वाटतं. कोरोनाच्या काळात दोन वर्ष लिहित बसलो होतो, त्यावेळेला एक वर्ष दलित पॅंथरच्या आठवणी मागे जाऊन पन्नास वर्ष स्ट्रेच करताना प्रचंड असं एक एक प्रेशर नाही म्हटलं तर ब्रेनवर येत असतं. पन्नास वर्षापूर्वी खेड तालुक्यामध्ये जमीन दलितांच्या एकेकाळी असलेल्या जमिनी त्या परत मिळाल्या पाहिजे त्यासाठी केलेली लढाई, ती आठवताना खूप दमछाक व्हायची. खरं म्हणजे मी इथे आलो ते मला माफ करा की हे जे पुस्तक मी लिहिलंय त्या पुस्तकाचं कंटेंट या सर्व लोकांनी आपल्याला सांगितलं आणि तुम्ही नंतर वाचणारच आहात, परंतु हे पुस्तक मी आंबेडकरी चळवळीला क्रांतिकारक वळण देणारा माझा भाऊ Namdev Dhasal यांना अर्पण केलेलं आहे हे सांगण्यासाठी.